बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभरात चांगलंच पेटलंय. या गुन्ह्यात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड मास्टरमाइंड असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. वाल्मिक कराडसोबत इतर दोघांवर दोषारोपपत्र ठेवण्यात आलंय. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आता दबाव वाढलाय. त्यात करुणा मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करून मोठा दावा केलाय. मंत्री धनंजय मुंडे हे उद्या 3 मार्च रोजी राजीनामा देतील अशी पोस्ट करुणा मुंडेंनी केली आहे. अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाय. 2 दिवस आधीच हा राजीनामा अजितदादांनी घेतलाय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याचं अजित पवार स्वतः जाहीर करतील. मला ही माहिती मिळाली आहे आणि 100% उद्या अधिवेशनापूर्वी ते जाहीर करणार आहेत असंही त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आता दबाव असल्याचं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे सरकारनं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर 50 लाख OBC मंत्रालयाला घेराव घालतील असा इशाराच OBC नेते BALASAHEB SANAP यांनी दिलाय.
स्वर्गवासी संतोष भैया देशमुख यांच्या जी काही घटना घडली त्याचा महाराष्ट्रातल्या सर्व समाजातून निषेध केलेला आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला कठोर शासन मिळालं पाहिजे या पद्धतीच्या मागण्या सर्व समाजातून समावेशक अशा मागणी सगळ्यांची आहे. परंतु आता काही लोकांनी चंग बांधलाय की धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेणार, चार्जशीट कोर्टात गेलंय. आतापर्यंत असं म्हणायचे की अधिकाऱ्यावर प्रेशर होईल, चार्जशीटमध्ये काही बदल होईल. आता ऑलरेडी चार्जशीट सुद्धा कोर्टात गेले. या म्हणजे चार्जशीट कोर्टात जाऊन सुद्धा काही लोकांचा आग्रह आहे कोणाच्या तरी लालचीपोटी की त्यांनी असं एक वक्तव्य करायचं की धनंजय मुंडेचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण मी सरकारला आव्हान करतो, गेली 90 दिवसापासून जी मीडिया ट्रायल झाली त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंय की धनंजय मुंडे साहेबाचा कुठेही कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही आणि जर असता तर या 90 दिवसामध्ये 100% माझा विश्वास आहे राज्याच्या मुख्यमंत्री आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला असता. परंतु काही लोकांनी विरोध करावा, कधीतरी कुणाच्या भावना दुखवल्या असतील त्याचा एक वचपा मांडण्यासाठी त्यांनी विरोध करायचा आणि विरोध करून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागायचा, हे बिलकुल कदापि आम्ही सहन करणार नाहीत. नसता महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक होईल आणि किमान या महाराष्ट्रामधून या महाराष्ट्रातल्या OBC या अधिवेशनाच्या काळामध्ये जर धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेण्याचं काम केलं तर किमान किमान 50 लाख लोक, 50 लाख लोक OBCचे 100% मंत्रालयावर आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान आजपासून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला मुंबईत सुरुवात झाली आहे. या अर्थसंकल्पाच्या पहिल्याच दिवशी विरोधक सरकारला विविध मुद्द्यांवरून घेरण्याच्या तयारीत आहे. यातील सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा असेल तो म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा. या प्रकरणात विरोधक सातत्याने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करताना दिसून येत आहेत. त्यामुळे या मुद्द्यावरून पुन्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन गाजणार हे स्पष्ट. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.